नमस्कार, मी धीरज मानमोडे, Krushi Pradhan TV मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने संघर्ष यात्रेचे आयोजन वर्धा जिल्ह्यातील आष्टी येथे करण्यात आले होते. याप्रसंगी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपस्थित होते.
ज्यांच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं या संघर्ष यात्रेला याची सुरुवात झाली ते माझे मित्र मान्य सुनीलजी केदार आणि मान्य जितेंद्रजी आव्हाड, सर्व या ठिकाणी पक्ष मंचावर उपस्थित सर्व माझे सन्मान्य आमदार मित्र, सर्वांचं मी या ठिकाणी आपल्या सर्वांचं या आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये या संघर्ष यात्रेच्या निमित्तानं मनापासून मी या ठिकाणी सर्वप्रथम या आर्वी मतदारसंघातल्या सर्व जनतेच्या वतीनं या ठिकाणी आपलं स्वागत या ठिकाणी करतो. 6 मार्चपासून राज्याचं अर्थसंकल्प अधिवेशन सुरू झालं आणि या राज्याच्या अर्थसंकल्पाच्या पहिल्या दिवशीपासून या ठिकाणी या राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हायला पाहिजे ही एक आग्रही मागणी या ठिकाणी सर्व विरोधी पक्षाच्या माध्यमातून रेटून धरण्यात आली. या राज्यातल्या कास्तकारांच्या प्रश्नाकरता जर 10 तरी निलंबन व्हायचं काम पडलं, निलंबित व्हायचं काम पडलं, ती सुद्धा तयारी ही त्या निमित्तानं आमच्या सर्व लोकांची आहे, हे सुद्धा त्या निमित्तानं मी या सभेच्या माध्यमातून स्पष्ट करू इच्छितो. जेव्हा आम्ही सत्ताधारी पक्षामध्ये होतो, ज्या वेळेला आपण 5100 भाव कापसाला देत होतो तेव्हा हे लोक म्हणत होते की 7000चा भाव कापसाला दिला पाहिजे, परंतु जेव्हा 2014 मध्ये यांचं सरकार आलं तर 5100 तर सोडा, परंतु 3900 आणि 41च्या वरती आपल्या विदर्भातला कापूस सरकला नाही, हे आपल्याला सर्व लोकांना माहिती. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेब सांगत होते की 7000चा भाव कापसाला दिला पाहिजे. या राज्यातल्या संपूर्ण कास्तकारांची जर कर्ज जर माफ करायचं असेल तर जास्तीत जास्त 25,000 करोडची जर तरतूद केली तर या राज्यातल्या कास्तकारांचं संपूर्ण कर्ज माफ होऊ शकतं, हे वास्तव सुद्धा त्या निमित्तानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. परंतु 25,000 करोड या राज्यातल्या कास्तकारांच्या कर्जमाफी करता या सरकारजवळ नाही.
तुम्ही सभागृहामध्ये आमचं ऐकत नाही, आम्ही जनतेच्या विधानसभेमध्ये आलेलो आहे. आता हा संघर्ष विरोधी पक्ष नेत्याने सर्व विरोधी पक्षाला सांगणार आहे, सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांचा आणि कष्टकऱ्यांचं कर्ज माफ झाल्याशिवाय या सरकारला आसनावर बसून द्यायचा नाही. हा संकल्प या सगळ्या आपण संघर्ष यात्रेतून करूया.
मगाशी अमर म्हटलं त्याप्रमाणे समृद्धी महामार्ग 46,000 कोटी रुपये, कोणाची समृद्धी होणार मला माहित नाही.
अधिकाऱ्यांनी जमीन घेऊन ठेवल्यात, व्यापाऱ्यांनी जमीन घेतल्यात, भांडवलदारांनी जमिनी घेतल्यात, मात्र दुर्दैवाने आमचा शेतकरी त्या महामार्गातून नागावला गेला, त्याची मात्र समृद्धी पाहायला या सरकारकडे वेळ नाही. आमचा शेतकरी जर समृद्ध झाला असता महामार्गातून तर आमचा त्याला विरोध नव्हता, पण या शासनाची कोणत्याच प्रश्नामध्ये भूमिका प्रामाणिक नाही आहे.
तुम्ही या यात्रेमध्ये ताकदीने उतरल्याशिवाय 90 आमदार आणि काही नेते करू शकणार नाहीत. आमचा आवाज सरकार सहज दडपेल, पण तुमचा आवाज दडपू शकणार नाही. ते सहजपणे त्यांचे आश्वासन विसरलेले आहे. उत्तर प्रदेशची निवडणूक जिंकायला पंतप्रधान म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांची कर्ज माफ करू. महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी काय पाप केलं? तुम्ही आम्हाला आश्वासन दिलंय का नाही दिलं? आणि आम्ही यावेळेला विशेष का मागतो, हे काही दरवर्षी मागण्याची गोष्ट नाही. तुमची उपाययोजना शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचत नाही. शेतकऱ्याला मलमपट्टी करून काही भागणार नाहीये. आज शेतकऱ्याला जीव वाचवायचा असेल तर आशेचा किरण निर्माण करून दिला पाहिजे, त्याचा 7-12 कोळा केला पाहिजे, त्याला पुन्हा कर्ज काढता आलं पाहिजे, पुन्हा आपल्या पायावर उभा राहायला पाहिजे.
Shrikant Mule, bureau report, Krushi Pradhan TV, Wardha. लातूरात तूर उत्पादन खरेदी केंद्रावर जाणीवपूर्वक बारदाना उपलब्ध करून न देणाऱ्या राज्य सरकारवर आरोप ठेवत राज्य सरकारचा निषेध म्हणून 100 कट्टे बारदाना शासनाला भीक देऊन बेश्रमांच्या फुलाचा गुच्छ देऊन मनसेकडून आज लातूरात आंदोलन करण्यात आलंय. संबंधित प्रशासनास अनेक वेळा निवेदन देऊनही कोणतीच सुविधा न केल्यानं शेतकऱ्यांची होत असलेली हेळसांड थांबावी व शेतकऱ्यांचा माल वेळेवर खरेदी करण्यात यावा म्हणून 100 कट्टे बारदाना खरेदी केंद्राला भीक देऊन आज लातूरात मनसेनं जोरदार आंदोलन केलंय.
शासनाच्या योजनेप्रमाणे तूर खरेदी चालू आहे. बारदाना उपलब्ध होताच लगेच केंद्र चालू केले जाईल. ज्या काही भावना आहेत त्यांच्या मनसेच्या, ते शासनाला कळवले जाईल किंवा आमच्या वरिष्ठ कार्यालयाला.
मागं 15 दिवसापूर्वी या ह्यांच्या हेळसांडपणामुळे, ह्यांच्या चुकीच्या धोरणामुळं शेतकऱ्यांच्या तुरी अवकाळी पावसात भिजल्या आणि असं असताना सुद्धा अद्यापर्यंत शासन नुसतं आम्ही बारदाना उपलब्ध करून देऊत, उपलब्ध करून देऊत अशा बाता मारतंय, परंतु आणखीनही लातूरातल्या एकाही खरेदी केंद्रावर बारदाना उपलब्ध झालेला नाही. आम्ही 100 कट्टे या भिकार शासनाला भीक म्हणून आज या ठिकाणी दिलेले आहेत, निषेधात्मक म्हणून मनसेच्या वतीने दिलेले आहेत. आणि बेश्रमाचा गुच्छ म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर होत आहेत तरी सुद्धा या शासनाला जाग येत नाही, बेश्रमपणाने हे शासन चाललंय आणि म्हणून यांच्या बेश्रमपणाचा कळस झाल्यामुळं आज इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्याला आम्ही बेश्रमाचा हार देऊन आज त्या ठिकाणी निषेध करून आंदोलन केलेलं आहे.
Basaveshwar Dawade, bureau report, Krushi Pradhan TV, Latur.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषी प्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषी प्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.